पाणी टंचाई संपूर्ण खारघर शहराने अनुभवली. अतिशय मरणयातना खारघरवासियांनी सहन केल्या. सिडको प्रशासनानं पाणी सुरू केलं, मात्र अनेक सोसायट्यांना हे पाणी पुरलं नाही. त्यानंतर झालेला टँकर माफियांचा वावर या विरोधात अनेक पक्षीय संघटनांनी, सामाजिक संघटनांनी आंदोलनं केली, आपण पाहिलं. आणि त्यानंतर हाच धागा धरून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने या विरोधात मोर्चा बांधला आहे, आंदोलन केलं आहे आणि ही आक्रमक भूमिका घेतली आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते डॉक्टर विजय मोरे सरांनी. नेमकी काय भूमिका आहे, काय मागणी आहे, आपण जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार स्वतंत्र
नेमकी काय मागणी आहे आपण केलेली आहे? सिडकोचं जे पाणी पुरवठा खंडित झालेले होतं, त्यानंतर टँकरचा पाणी पुरवठा झाला आणि RPIने ह्याबाबत काय भूमिका घेतली आहे?
नमस्कार, मी Doctor Vijay More, Republican Party of India युवक आघाडी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस या खारघर विभागामध्ये राहिला आहे. आणि जुलैमध्ये आपल्याला माहिती आहे की आपण सर्व खारघरवासियांनी प्रचंड पाणी टंचाईला तोंड दिलं. 9 आणि 10 तारखेला हेटवणे पाईपलाईनमध्ये काहीतरी बिघाड झाला आणि त्या दुरुस्तीच्या कामाच्या निमित्ताने पाणी बंद ठेवलं आणि त्यानंतर त्या पाणी पुरवठा जो आहे तो सुरळीत झाला नंतर 11 नंतर वगैरे असं सिडको अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. आणि हा पाणी पुरवठा बंद राहिलेला असतानाच्या काळामध्ये सिडकोने या खारघर भागामध्ये त्या ठिकाणी पाणी प्रत्येक नागरिकाला पोहोचावं या हेतूने सोसायट्यांमध्ये टँकरने पाणी पुरवठा केला अशा प्रकारचं एक पत्र सध्या आमच्याकडे व्हायरल झालेलं आपल्याला मी दाखवू शकतो तुम्हाला. आणि या पत्रावरून असं दिसत आहे की हा जो काही टँकरने पाणी पुरवठा केला गेलेला आहे, हा कोणत्या सोसायटींना पाणी पुरवठा केला, तो कोणत्या कॉन्ट्रॅक्टर मार्फत केला गेला, या संदर्भातली माहिती मात्र त्या ठिकाणी सिडको देताना दिसत नाही आहे. त्यामुळे सिडकोने ही माहिती द्यावी आणि कोणत्या टँकरने कोणत्या सोसायटीला पाणी पुरवठा दिला हे जनतेला कळणं अत्यंत गरजेचं आहे. आपण पाहतो की मागच्या वर्षभरामध्ये बऱ्याचदा हा टँकरचा पाण्याचा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी निर्माण झाला आणि या सगळ्या कालावधीमध्ये अशाच प्रकारे टँकरने पाणी पुरवठा जर केलेला असेल सिडकोने, तर मला वाटतंय की या ठिकाणी या टँकरमध्ये काहीतरी गडबड झालेली आहे, टँकरचं पाणी कुठंतरी मुरत आहे. आणि अशा प्रकारची जर सिडकोची भूमिका असेल तर आम्ही लवकरच सिडकोचे MD त्यांना भेटणार आहोत, कारण आमच्याकडे जे पत्र आहे त्याच्यावरती सिडकोच्या अधिकाऱ्याची सही आहे आणि त्यांनी त्याच्यात नमूद केलेलं आहे की त्या ठिकाणी टँकरने आम्ही पाणी पुरवठा केला. तर MD साहेबांना आम्ही त्या ठिकाणी जाऊन भेटणार आहोत लवकरच पक्षाच्या वतीने, कारण हा एक सामाजिक अन्याय आहे, सामाजिक फसवणूक आहे. आणि म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय नेते, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्याकडे देखील आम्ही अशा प्रकारचे एक निवेदन देणार आहोत की अशा प्रकारे सिडको जे आहे ते या खारघर आणि परिसरातील लोकांची प्रचंड फसवणूक करत आहे आणि याच्यामध्ये काहीतरी काळबेर आहे आणि या सगळ्याची चौकशी व्हावी म्हणून आम्ही आठवले साहेबांमार्फतच या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे देखील अशा प्रकारची एक तक्रार आम्ही लवकरच दाखल करणार आहोत. कारण जनतेला हा पाणी समस्या जी आहे ती रोजचं दैनंदिन झालेली आहे. एक 15-20 दिवसातून एकदा त्या ठिकाणी सातत्याने पाणी टंचाई निर्माण होत आहे. आता ही पाणी टंचाई का निर्माण होत आहे? ती पाणी टंचाई निर्माण झाल्यानंतर त्या टँकरने पाणी पुरवठा कोणत्या सोसायटीला पुरवला जातो, ते कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत, या सगळ्याची चौकशी जी आहे ते सिडकोने लवकरात लवकर करावी अशा प्रकारची मागणी आम्ही या ठिकाणी Republican Party of India Athawale या पक्षाच्या वतीने या ठिकाणी करत आहोत. कोकण दर्पणचे आमचे मित्र महाडिक साहेब यांनी या ठिकाणी या विषयावरती माझ्याशी चर्चा केली आणि मला जाणवलं की या विषयामध्ये आपल्याला आंदोलन करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आपण बघतो की जर मीडिया सजग राहिली तर त्या ठिकाणी न्याय नागरिकांना मिळेल आणि म्हणून या मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी मी सिडको प्रशासनाला या ठिकाणी आवाहन करत आहे की त्यांनी या सगळ्या प्रकाराची चौकशी लवकरात लवकर करायला सुरुवात करावी. कोणत्या सोसायट्यांना पाणी पुरवलं, कोणते टँकर कोणत्या सोसायटीमध्ये गेले, या सगळ्याची माहिती ही आम्हाला या ठिकाणी मिळाली पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद डॉक्टर विजय मोरे सर. आपण ज्या पद्धतीनं माहिती दिलेली आहे की पनवेल शहराची जी पाण्याची जी गरज आहे ती भागवण्यासाठी स्वतंत्र धरण असावं अशी जी काही आपण मागणी केलेली होती, त्या मागणीचं काय झालं?
पनवेल महानगरपालिका झाल्यानंतर खरं तर पनवेल महानगरपालिकेचा स्वतंत्र असा पाणी पुरवठा विभाग या ठिकाणी असायला पाहिजे. त्या पाणी पुरवठा विभाग असताना स्वतंत्र असं धरण या ठिकाणी असायला पाहिजे अशा प्रकारची मागणी आम्ही सातत्याने मागच्या काही वर्षांपासून करत आहोत. राजकारणी मंडळी पाणी समस्येबाबत काही उदासीन असलेले मला दिसत आहे. अनेक नागरिक रोज रस्त्यावरती उतरतात पाण्यासाठी मात्र, आणि ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे ती मंडळ देखील पाणी समस्येसाठी आंदोलन करतात. हे एक मोठं अप्रूप आहे या पनवेल महानगरपालिकेमध्ये. खरं तर सत्ताधारी जे आहेत, आमदार जे आहेत, त्यांनी या ठिकाणी याच्यामध्ये पुढाकार घ्यायला पाहिजे आणि पनवेल महानगरपालिकेकरता त्या ठिकाणी स्वतंत्र धरण असावं अशी त्या ठिकाणी आमची आग्रहाची मागणी असते दिसेल. कारण ही मागणी जर पूर्ण झाली तर या ठिकाणी या खारघरच्या पाणी पुरवठ्याचा जो प्रश्न आहे तो या ठिकाणी निकालात निघेल. धन्यवाद.
धन्यवाद. हे होते डॉक्टर विजय मोरे सर, जे RPIचे नेते आहेत. खऱ्या अर्थानं सिडकोनं जो पाणी पुरवठा केला तो पाणी पुरवठा टँकरमार्फत केला होता. त्याचं गणित काय आहे? कारण नागरिकांना टँकरनं पाणी मिळालंच नाही, मग हे पाणी गेलं कुठं, हे पाणी मुरलं कुठं, असा प्रश्न त्यांनी केलेला आहे. सिडकोचे MD यांनी ह्या प्रकरणाची चौकशी करावी आणि याची संपूर्ण माहिती लोकांकित करावी अशी मागणी डॉक्टर विजय मोरे सरांनी यांनी केलेली आहे. सर धन्यवाद.